Operation successful but patient is dead अशा प्रकारची अवस्था होऊ नये यासाठी भारतीय संविधानातल्या अनुसूची 10मध्ये देण्यात आलेल्या पक्षांतर बंदीच्या कायद्याचा वापर करून त्या त्या सभागृहाने 3 महिन्याच्या आत निकाल द्यावा अशा प्रकारचे निर्देश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. तेलंगणा राज्यामध्ये BRSच्या 10 आमदारांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला होता आणि या आमदारावरती कोणतीही कार्यवाही झाली नव्हती. या अनुषंगाने उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाली होती. उच्च न्यायालयाच्या निकालानंतर पुन्हा ही याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आली आणि सुप्रीम कोर्टाने यावरती निकाल देत असताना अतिशय परखड भाषेमध्ये काही शब्द वापरलेले आहेत. पक्षांतर हा आपल्या लोकशाहीसमोरचा एक मोठा चिंतेचा विषय आहे आणि तो जर वेळीच आवरला नाही तर लोकशाहीचा पाया हा ढासळल्याशिवाय राहणार नाही, डगमगल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे. जर एखाद्या आमदाराने पक्षांतर केलं असेल तर त्याचा निर्णय 3 महिन्याच्या आत देणं अपेक्षित आहे. त्याचा कार्यकाल संपल्यानंतर जर आपण त्याचा निर्णय देत असो किंवा त्याचा कार्यकाल संपत आल्यानंतर जर आपण त्याचा निर्णय दिला तर operation is success but patient is dead अशा प्रकारची अवस्था निर्माण होईल, असे ताशेरे सध्या सुप्रीम कोर्टाने ओढलेले आहेत. संपूर्ण भारतामध्ये आपण बघतो आहे की पक्षांतराची काय परिस्थिती आहे. अशा प्रकारचं पक्षांतर होऊ नये, आयाराम गयारामांना आवर घालावी याकरिता भारतीय संविधानाच्या अनुसूची 10मध्ये पक्षांतर बंदीचा कायदा देण्यात आलेला आहे. या पक्षांतर बंदीच्या कायद्यामध्ये पक्षांतर केलेल्या आमदाराच्या बाबतीमध्ये जो काही निकाल द्यायचा आहे किंवा जो काही निर्णय घ्यायचा आहे तो त्या त्या सभागृहाच्या अध्यक्षांनी घ्यायचा आहे. पण सभागृहाचे अध्यक्ष हे पक्षपातीपणाने वागतात आणि सत्ताधाऱ्यांच्या बाजूने निर्णय द्यायला लागतात, याचं चित्र आपण महाराष्ट्रामध्ये देखील बघितलेलं आहे. अशाच प्रकारची जर अवस्था निर्माण होत राहिली तर लोकशाहीसाठी हा चिंतेचा विषय ठरू शकतो, असं देखील सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामुळं या अशा प्रकारच्या निर्णयाला दीर्घ काळ न घेता 3 महिन्याच्या आत यावरती निर्णय घ्यावा अशा प्रकारचे निर्देश आता या सभागृहाच्या अध्यक्षांना दिलेले आहेत. मग ते सभागृह विधानसभेचा असो की ते लोकसभेचा असो, या दोन्ही सभागृहांनी अशा प्रकारचे निर्णय घेतले पाहिजेत आणि आमदारांच्या आणि खासदारांच्या पक्षांतर बंदीवरती व्यवस्थितरित्या 3 महिन्याच्या आत निकाल दिला पाहिजे, कोणताही पक्षपातीपणा न करता. याच्या पुढे जाऊन सुप्रीम कोर्टाने उच्च न्यायालयाने असंही म्हटलेलं आहे की भारतीय संविधानाच्या आर्टिकल 136, आर्टिकल 226, आर्टिकल 227 या आर्टिकलचा वापर करून जर त्या त्या राज्यामध्ये अशा प्रकारचे निर्णय घेतले जात नसतील तर उच्च न्यायालयाने आपल्या अधिकाराचा वापर करावा आणि आर्टिकल 136 अंतर्गत किंवा आर्टिकल 226 आणि आर्टिकल 227 अंतर्गत त्यांना जे काही सुप्रीम पॉवर देण्यात आलेले आहेत त्याचा वापर करून या अनुषंगाने निकाल देण्याचा प्रयत्न करावा किंवा तशा पद्धतीचे निर्देश देण्याचा प्रयत्न करावा.
कारण जर राज्य सरकार तशा प्रकारचं कार्य करत नसेल किंवा सरकारमध्ये बसलेले व्यक्ती किंवा लोक जर अशा प्रकारच्या महत्त्वाच्या गोष्टीवरती निर्णय व्यवस्थित देत नसतील तर उच्च न्यायालयाने त्याचा अधिकाराचा वापर केला पाहिजे आणि त्यांच्या अधिकाराचा वापर करून अशा प्रकारचे निर्देश दिले पाहिजे. आणि त्याच्यामुळं उच्च न्यायालयाची देखील जबाबदारी काय आहे हे सुप्रीम कोर्टाने दाखवून दिलेलं आहे. या निकालाच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या गोष्टी समोर आलेल्या आहेत, त्या म्हणजे की अनुसूची 10 मध्ये जे काही पक्षांतर बंदीचा कायदा देण्यात आलेला आहे, या पक्षांतर बंदीच्या कायद्यामध्ये जे सुप्रीम पॉवर आहेत ते सुप्रीम पॉवर हे त्या त्या सभागृहाच्या अध्यक्षांना आहेत आणि सभागृहाच्या अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयाला चॅलेंज करता येऊ शकत नाही. पण जर सभागृहाचे अध्यक्ष हे पक्षांतर बंदी कायद्याचा गैरवापर करत असतील तर त्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टामध्ये देखील आपल्याला जाता येऊ शकतं किंवा उच्च न्यायालय देखील त्याच्यावरती निर्देश देऊ शकतं. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उच्च न्यायालयाला याच्यामध्ये अधिकार आहेत का, तर सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की आर्टिकल 136, आर्टिकल 226 आणि आर्टिकल 227 या अंतर्गत उच्च न्यायालयाला जे काही अधिकार देण्यात आलेले आहेत त्या अधिकाराचा वापर उच्च न्यायालय करू शकतं आणि उच्च न्यायालयाचा वापर करून अशा प्रकारच्या महत्त्वाच्या मुद्द्यावरती भाष्य करू शकतं, निर्देश देऊ शकतं. पण जर असं होत राहिलं किंवा याच्यावरती जर त्या त्या सभागृहाचे अध्यक्ष वेळेवर निर्णय घेत नसतील तर हा एक चिंतेचा विषय ठरू शकतो. पक्षांतर बंदीचा कायदा हा अतिशय कडक केला पाहिजे असं देखील सांगण्याचा प्रयत्न या माध्यमातून केलेला आहे. कारण पक्षांतर जर असंच होत राहिलं तर हा मोठा चिंतेचा विषय ठरू शकतो आणि लोकशाहीला एक मोठा धोका देखील निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळे लोकशाहीला जर धोका निर्माण होऊ द्यायचं नसेल तर पक्षांतराच्या या कायद्यावरती व्यवस्थितरित्या निर्णय देणं आणि कडक निर्णय देणं गरजेचं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मागच्या 8-10 वर्षामध्ये जे काही आपल्या देशामध्ये घडतं आहे ते सर्व ह्या पक्षांतराच्या बाबतीमध्ये घडतं आहे. आपण बघितलं असेल की महाराष्ट्राची विधानसभा असेल, बिहारची असेल किंवा इतर राज्यामधल्या असतील, त्या प्रत्येक राज्यामध्ये कुठे ना कुठे अशा प्रकारचा गोंधळ निर्माण होतो आहे आणि तिथलं सरकार व्यवस्थित चालवलं जात नाही. आणि याच्यावरती सभागृहाच्या अध्यक्षांनी जो काही निकाल द्यायचा आहे तो निकाल देखील व्यवस्थित दिला जात नाही. पक्षपातीपणा होतो आहे याचे देखील उल्लेख सुप्रीम कोर्टाने केलेला आहे आणि ज्या त्या त्या सभागृहाच्या अध्यक्षांनी आपल्या कुठल्याही पक्षाचा विचार न करता त्यांच्यावरती एक मोठी जबाबदारी असते की त्यांनी भारतीय राज्यघटनेचं अनुपालन केलं पाहिजे आणि म्हणूनच त्या अध्यक्षांना कुठल्याही पक्षाचं बॅनर नसलं पाहिजे. आणि आपल्याकडे आपण जे काही सभागृहाचे अध्यक्ष म्हणून निवडतो त्या सभागृहाच्या अध्यक्षांना आपल्याला असे निर्देश दिलेले आहेत की तुम्हाला कुठल्याही पक्षाचं बॅनर नसेल किंवा तुम्ही कुठल्याही पक्षाला पक्षपातीपणा करणार नाही. पण हे सातत्याने आपल्याकडे होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि याच अनुषंगाने जर आपण जगदीप धनखड आणि ओम बिर्ला यांचं उदाहरण घेतलं तर मागच्या लोकसभेमध्ये आपल्याला माहिती असेल की जवळपास 144 खासदारांचं म्हणजे विरोधी पक्षातल्या खासदारांचं निलंबन केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. याचा अर्थ की कुठे ना कुठे सभागृहाचे जे अध्यक्ष आहेत ते पक्षपातीपणा करताना आपल्याला पाहायला मिळतात.
सभागृहामधल्या खासदारांना किंवा आमदारांना बोलण्यासाठी देण्यात आलेला वेळ असेल किंवा सभागृहातल्या आमदारांचं निलंबन असेल, या सगळ्याच अनुषंगाने कुठे ना कुठे पक्षपाती होताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणूनच सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सभागृहाच्या अध्यक्षाला कुठल्याही पक्षाचं बॅनर नसलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी अशा प्रकारच्या पक्षांतराच्या बाबतीमध्ये देखील एक चांगल्या पद्धतीचं आणि संविधान समोर ठेवून निर्णय दिले पाहिजेत. भारतीय संविधानामध्ये जी अनुसूची 10 देण्यात आलेली आहे त्या अनुसूची 10मध्ये पक्षांतरावरती खूप मोठ्या पद्धतीने भाष्य करण्यात आलेलं आहे आणि त्याचं विश्लेषण करून या सभापतींनी आपला निर्णय दिला पाहिजे किंवा अध्यक्षांनी आपला निर्णय दिला पाहिजे. पण तसं होताना आपल्याला पाहायला मिळत नाही आणि असं जर होत राहिलं तर हा एक प्रकारे लोकशाहीसाठी धोका असू शकतो. आणि म्हणून supreme court असेल किंवा उच्च न्यायालय असेल यांनी देखील त्यावरती लक्ष ठेवणं आता गरजेचं आहे असं देखील सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच त्यांनी उच्च न्यायालयाला 3 आर्टिकलचा उल्लेख केलेला आहे आणि त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला याच्यामध्ये हस्तक्षेप करण्याचे अधिकार आहेत किंवा तशा प्रकारचे आदेश काढण्याचे देखील अधिकार आहेत. आणि त्याच्यामुळं हे 3 जे कलमं आहेत हे 3 कलमं उच्च न्यायालयासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आर्टिकल 136 असेल, आर्टिकल 226 आणि आर्टिकल 227 या 3 आर्टिकलच्या माध्यमातून उच्च न्यायालय देखील याच्यावरती अंकुश ठेवू शकतं आणि म्हणून उच्च न्यायालयाने देखील आपल्या अधिकाराचा वापर केला पाहिजे. जर सभागृहाचे अध्यक्ष यामध्ये हस्तक्षेप करत नसतील तर उच्च न्यायालयात गेलं पाहिजे. उच्च न्यायालय या आर्टिकलचा वापर करून निर्देश दिले पाहिजेत. जर तिथे होत नसेल तर मग सुप्रीम कोर्टामध्ये तुमचे दरवाजे उघडे आहेत असं देखील सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेला हा एक ऐतिहासिक निकाल आहे आणि इथून पुढे जर कुठल्या सभागृहामध्ये किंवा कुठल्या राज्यामध्ये जर पक्षांतर झालं असेल तर त्या पक्षांतरावरती त्या सभागृहाच्या अध्यक्षांना 3 महिन्याच्या आत आता निकाल द्यावा लागणार आहे. आपल्याकडे असं होत होतं की 2-2 वर्षे, 2.5-2.5 वर्षे याचा निकाल लागत नव्हता आणि आमदाराची टर्म तशीच संपून जात होती. असं करणं म्हणजे न्याय देणं नाही तर operation is successful but patient is dead अशा प्रकारची अवस्था निर्माण होते आणि याच्यामधून लोकशाहीला मोठा धोका निर्माण होऊ शकतो असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. आपल्याला या सुप्रीम कोर्टाच्या या निकालाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश cji Gawai यांनी जे कडक ताशेरे ओढलेले आहेत आणि या कायद्याला एक महत्त्वाचा आर्टिकल जोडलं गेलेलं आहे असं देखील आपल्याला म्हणायला हरकत नाही, कारण सुप्रीम कोर्टाने दिलेला हा निकाल हा अभिलेख असू शकतो आणि अभिलेख हा कायद्यामध्ये रूपांतरित होत असतो आणि याचाच उल्लेख करून भविष्यामध्ये देखील अनेक सभागृहातल्या सभापतींना, अध्यक्षांना 3 महिन्याच्या आत निकाल देणं बंधनकारक असेल. जर ते तसं करत नसतील तर त्याच्यावरती supreme court कार्यवाही करू शकतं का? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.